आधी कधी बनवलं फणसाची भाजी अशी काढायची, समजलं?
काय भाजी?
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवतोय फणसाची भाजी. तर यावर्षीची पहिली फणसाची भाजी आहे. आमच्या मागच्या साईडला एक फणस जून झाला आहे आणि त्याची भाजी बनवायची आहे. एकच फणस जून झाला आहे, बाकीचे छोटे छोटे आहेत. तर या फणसाची भाजी बनवायची आहे. आपल्यासोबत आरुश्री असणार आहे, आई असणार आहे आणि या दोघीजणी तुम्हाला भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर फणस काढूसाठी आरुश्री गेला. अरे काढलं, माका दाखवूचो होतो.
हम्म.
तर ह्या आमचा फणसाचं झाड आहे, या बघा. आणि ह्यो फणस काढलेलो, डिंक लागता हाताला.
डिंक दाखवा, डिंक हाताला लागतो.
हम्म तर एकच फणस आपला तयार झालेला, एकच झालो ना.
लावूया तुमच्या तोंडात. हम्म, खराब होणारच थोड्या दिवसात.
हम्म
हे बघा, उंदरान कोणतरी खाऊक होते, कोणी खायला नाही.
होय. तर बाकीचे फणस ना हे बघा एकदम छोटे छोटे आहेत. यांका टाइम आहे, एकच मोठं झालो जून. तर ह्याची आता आपल्याक भाजी बनवची आहे. नॉर्मलच करूची आहे ना, व्हेज.
हा,
ओके,
आज माझा उपवास आहे, मग तुम्ही व्हेज भाजी आणि उपवासाला पण भाजी बनवतात विदाऊट हळद कांदा असं टाकून, मग ती मी मला बनवणार आहे.
म्हणून व्हेज. हां ओके, जुना ना. लिंक बघा कसलो
कसलं म्हणजे पांढरंच असतलो.
नाही तो ह्याच्यासारखं काय बोलतात त्या, चीज, एक्स्ट्रा चीज.
तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त.
नको लाव, चल आता घे, फोडूचो आता. फोडशील ना, फोडशील ना,
ना माका नाही फोडू, आम आमच्याकडे पप्पा फोडून द्यायचे, मी कधी फोडलोय नाही.
हो ना. चल चल बघूया. झापता किती किलो हा?
एक किलो.
होय एक किलो. सगळी तयारी झाली आहे.
ओ पिशवी आणावी लागणार, कारण डिंक ना हा सगळं खाली पडतो.
हां कागद आणू,
कागद नको, पेपर आणूचो लागतलो आणि प्लास्टिकची पिशवी आणा.
तर आईक बोलवते.
सगळ्या एका आईक नको बोलू.
आई
तर आमका बाबा का फोडूक येतला नाही.
लय जड आहे गो. हा
लई जड गो, तुमका काय हलको वाटलो.
एका गावात आहे डिंक लागतं रे. शी,
तेल लावा, तेल. डिंक जातलो नाही.
आधी फोडतोय मग तेल लाव.
कोयत्याक तेल लावा, कोयत्याक तेल लावा,
हो गुरुवार.
कोयत्याक लावू या,
जातलो नाही. होय,
हा.
दोनों साईडसून लावा आणि तुमच्या हाताक लावा.
थांब व्हायच.
डिंक लय ह्या असता.
एका घावात दोन तुकडे करतले,
एवढा इझी थोडे.
वाटत नाही बघ. तोडू?
हम्म नारळ नाही तो. आ,
अरे फसलो.
बरोबर हा एकदम गोली हो.
अरे लय ह्या तू डिंक उडताय.
<laughs> बोलत होतेस ना आणि नंतर लावते कोयत्याक डीक.
अरे
डीक म्हणते तेल. ए एका गावात एक काय एका गावात तुकडो करणार असते. कुठं थांबतात आता.
बघ एका घावात तोडलंय.
हो आता ओ पेपर फाडला सांगतो.
या
हो का
मस्त आहेत गो जुन.
मस्त करेत जून
डिंक काय ना पुसतात
अर्धो खाऊ ठेवू को ना.
इथं. हे डिंक डिंक हे नाच पुसत.
शी हेता काय करता सारवतास?
पाणी लावतो असता दिसा.
ऐक ना करतात ये लवकर ये.
पाणी थांब
पाणी लावतात.
ह्या काय हे बघ चीज, एक्स्ट्रा चीज.
चीज शौर्य पिझ्झा हो पिझ्झा चीज वाला एक्स्ट्रा चीज
वरतीच किती बघ ह्या डिंक.
भारी आहे ना मस्तपैकी.
हम्म
जून झालेला मस्त जून झालेला आहे बघा.
डिंक काढू ह्या काय भाकरी हिली
आ
अजून तरी हा.
आहे, भाकरी हिली, चीज हिला
हो जून हा मस्त असा.
थांब थांब थांब.
बघ काय तर तिच्या पुढचा.
आई इली पाणी घेऊन. आई बोलते पाणी लाव का.
मी फक्त फोडून देणार होते.
जरा हे असला काढून दे आता पाणी लावून असं काढूच आता डिके.
बघा याच्यात आईने थोडं पाणी घातलं आणि
पाणी नाही यावचा. पाणी पाणी काढतो डी ह्यो
पाणी आण काढतं माका काय माहित.
हम्म
हे बघ हे बघ हे
बघा आईने पाणी लावलं आणि आणि डिंक हे झालो वितालो. हे बघा हे पण तसंच करतात.
पाणी लावल्याशिवाय डीक येणार नाही, केलं नाही आधी काय.
धूम मचाले धूम मचाले धूम.
पेपर केल्या पोच.
चला फणस फोडून झालाय आणि आता शेडा शेडा काढून घेऊची अशी काढायची, समजला?
आता मोठा येईल.
हम्म, अशी मोठी काढूची असतात.
Wow, so beautiful, so elegant, just looking like a wow.
<laughs>
आमका काय जमत नव्हता म्हणून आता हिने फोडू घेतल्यानी हा. बघूया आता कसा खोलतात ते. आता बघा, हे बघा, असा खोलूच असतं म्हणून सांगतले, सांगा.
असाच खोलूचा असता.
आणि तुम्ही काय भाजी केला म्हणून सांगा, असं बोला
ह्या काय चिकाटलं काडगे, तुम्ही भाजीच केला.
भाजीच करूची आहे.
तात ना. So beautiful.
एकच कोयतो मारायचं, दुसरं मारलास की ते माती होतं. तर ह्या
मग तुम्ही पहिल्यांदा फोडू घ्यायचं ना,
माका तुम्ही मला शूट करा.
शूट करा.
जर आता पुढचं नाही होत,
असा नाही आजारान कापू.
आता पुढचं आम्ही बघतो. चला, हो
एवढेच करूची भाजी.
भाजी तेवढी
तेवढीच करूया. ह्यो ठेवूया, ह्यो पिकाक ठेवूया, पिकून खाऊया.
पिकतलो
कोळो
होय तर पिकतोला. कसं कापवाई रसाळ तर समजत नाही.
तर
काय समजत नाही.
एका शॅड बोलतात,
अरे लागत आता
शॅड.
शॅड आणि वरचा जो असा तो पाव,
सारखा.
ह्यो पाव आणि ह्यो गरो.
ह्यो गरो. आणि घोटी दाखवा.
आणि पेपर एक हवे हातर बघ, एक पेपर हातर हो, एक पेपर हातर याच्यावर गरे काढून
हा हे गोटी आहे आतमधली.
हम्म, पेपर अजून लागतो ना,
येतोय हात देऊन
गरो कसो हा बघूया.
हात देऊन येतोय.
आता गोड नाही लागत ना,
काय माहिती.
गोड नाही पण
गोड म्हणजे पिकल्यावरती गोड लागता, नाही तर थोडी गोड लागतं काय पण.
मस्त लागतं मग. शेडा काढून झाल्यावरती आता पुढची स्टेप हा काय काढायचं की
ही पाव काढायची, ही अशी कापून त्याच्यात गरे अडकान राहतात पावे.
पाव काढायची.
ही बघ हे काढायची आणि पाटचे काटे काढून टाकायचे तासून असे.
हम्म, आणि पाटचा पण काढायचा.
हे काढल्याच्या नंतर गरे सुटतात हे बघ असे.
हा आता गरे सुटतात हे बघा, आणि मग काढूक इझी पडतात. हे बघा एवढे काढून झाले आहेत. अर्धो पणच ठेवतो हा,
हम्म,
जास्त होते
अर्ध्याचीच करतात भाजी.
आणि त्याचीच भाजी करतो, अर्धा ठेवतो असा पिकलो तर.
हो गावात
हम्म, नाही तर मग तुमका जर पिकलो नाही ना,
परत भाजी करून दाखव.
हा तर आम्ही तुमका ना जवल्याची भाजी कशी बनवतो ती पण दाखवतो.
हा काय
हम्म, पिकलो नाही तर हा, नाही तर पिकलो तर नाही दाखवतो.
दुसरी रेसिपी
पिकलो तर फुकट.
हम्म, नाही तर नाही तर मग अशीच खातलो.
हम्म,
कारण आज नाही कशाला जवल्याची भाजी बनवतो असं, आज उपवास आहे,
आज उपास आहे.
आज गुरुवार आहे.
उपवास हा उपवास म्हणून.
आधी कधी बनवलं फणसाची भाजी?
काय भाजी बनवलंय?
फणस कधी सोललं?
कोणाचं काय करू, हात घालूचो
सोल हा फक्त सोललं, हे तोडूचा वगैरे का माईन केलं आणि पप्पांनी केलंय. आणि सो असे हे जर सोललंय नसेल तर घरी काढूचं नाही सोललंय नसेल तर आता मी सगळं असं टाकलं असं ना.
गरे काढूचं काम येता. <laughs>
घोट्याची पण आहे भाजी चांगली लागते ना.
हो,
घोट्याची पण भाजी ना असं मसाला वगैरे घालून जशी बटाट्याची भाजी करतो ना, हा
गोड मग गोल मग घालून करतात लोक भाजी.
काय काय लोक बटाटी आणि हे घोटी घालून भारी लागतं.
हा ना, ह्या फणसाची पण होते हे गोटी.
हम्म हा
माका वाटलं पिकलेल्या फणसाचीच होतात की काय.
पिक्याचे काढून ठेवतो
नाही पण आता हे घोटी सगळे ना ह्याच्यात घालायची भाजी भारी लागतात.
भाजी आहेत कोवळे आहेत ना
हम्म. कवळे नाही होत बर, घोटे
गोटी आहे.
बारीकच नाजूक ननबिली बघ.
बारीक होत
हम्म, पिकल्यावरती ते एकदम कडक होतात ना.
काय माहिती.
लोक ठेवतात मीठ घ्यावीला काय
होतात
हम्म.
माती लावून ठेवतात,
पावसात खाऊ.
हा
तांबळ मातीला. आता तो पाठी वर
हे बघा एवढे झाले आणि ते अजून थोडे हत. एकाच ढेपलाचे एवढे झाले ना,
अजून काढूचे,
आणि थोडे हत.
आणि ते पण हम्म.
हे अजून काढूचे ह्या
हां ते हत, बस झाली मग तेवढी.
हम्म.
त्यांका काय बोलतात गे?
गोटिये म्हणतात, आटले म्हणतात.
आटले म्हणतात. तर हे आता चेचून घेता.
आम्ही आता गोट आम्ही आपली गोटी म्हणतो.
हम्म, तर हे चेचून आपल्या भाजीत टाकूची आहेत. झाला
झालं, थोडाच झाला.
थोडासा रवला. हम्म.
थोडा रावला.
पिकूच असते गोटी.
या बघा,
गोटी लहान ना सोलू.
ह्याची भाजी कमी होतली काय जास्त होतली आवळान?
ही भाजी आवडत नाही.
हा तेवढीच.
नाही जास्त म्हणजे हा असं तेवढं. त्याच्यात खोबरा वगैरे येतं ना, कांदो मिरची.
हम्म, तर आपली भाजी नीट करून झाली आहे आणि आता फक्त बनवूची बाकी आहे. आणि इकडे आपली मिरिया सुकली.
ही आता अशी करायची बघ, ही असं काढायची, ताटात ठेवून तेल लावायचं आणि सुकवायची जरा जरा.
हां
काय झाली तयार ही बघ.
ओके.
वास येतो मस्त.
त्या दिवशी आपण ही मिरिया काढली,
शंभर ग्रॅम होती बरं बस झाली.
<laughs> जास्त नाही होती, बस झाली.
यंदा कमी धरली तर पुढच्या वर्षी जास्त धरती.
हम्म,
ही आता अशी काढायची का निघतली बघ. आणि तेल लावून ताटात सुकत ठेवायची.
ओके. तर आत्ता आपल्याक बनवची हा फणसाची भाजी. तर आपलो अर्धो फणस उरलो हा आणि तो आता असोच ठेवचो ना.
ही आता ठेवून देऊ. ह्या कागद चिकटलंच ना ह्या सगळ्यांका डसतलो गऱ्यांका आणि तो खराब होतलो.
हम्म, हा बरोबर.
त्यामुळे हे ना चांदवडाचं पान चिकटायचं आहे बघ.
वा या भारी हा,
आता ते आता कागद लागलोच ना ह्या बघ, ह्या ह्या जाम रवतले बघ.
कागद चिकटल बरोबर. ए भारी हा.
असा करूचा असा
पेपर येऊ फाटता.
पेपर नाही, हे बरं आहे बघ.
तो पेपर पण नाही लावून ठेवा.
नंतर लावूया, हे दाखवतात
वरचून ना.
झाकून ठेवू नाही तर कोणतरी असे.
दाखवून
कसं पॅक केलं ना बघा.
हो तरी बघूया, गुटावून ठेवूया.
याच्यात आता पाणी ओतून घ्यायचंय धुवसाठी.
कांदो लागतो, हिरवी मिरची, राई,
हम्म. ओके. हां.
लसूण. लसूण नाही आम्ही घालीत, लोक घालतात.
ओके.
कढीपत्तो, हळद, मीठ, वला खोबरा,
हम्म. ओके.
आणि भाजी झाल्यावरती ना वरून खोबरेल तेल ना असं हे करायचं, शिवरायचं,
खोबरेल तेल घाला नंतर हा वरती शिवरायचा का टेस्ट
ओके.
शिवरूचं म्हणजे मग छान लागते टेस्ट अजून.
येता त्याका चांगली.
हां काय वा.
मस्त लागतं भाजी. लोका हिंग घालतात, लसूण घालतात, आला घालतात, पण आम्ही कधी घातलो नाही हे भाजीसाठी.
ओके.
आम्ही आपल्या आमची रोजची हा तशीच हां.
आमची रोजची पद्धत. तर आता फणसाची भाजी बनवूक सुरुवात केल्यानी या.
आधी आपण तेल टाकून घ्या फणसाची भाजी फोडणीसाठी.
सगळ्यात आधी तेल. ओके. आग पण मस्त पेटली आहे. कुरुम कुरुम कुरुम. सगळी तयारी करून झाली आहे भाजीची. खोबरा कापता
आधी कांदो नी मिरची भाजू होई ह्या ना करपणार आहे.
टाक.
बघ कांदो टाकून घे.
तेल तापला एकदम. आता त्याच्यात कांदो उडता घे.
आता आपण मिरची टाकूया.
त्याच्यानंतर मिरची ही बघा लांबडी लांबडी कापलेली आहे.
तिखट होईल
हम्म.
राई जिरा आधी नाही टाकायचा, आता घालूया. हलकी वस्तू आहे.
आता राई हा बघा, मीठ, हळद, जिरा, राई,
राई जिरा तेल कांदो भाजायला ना, थोडासा जिरा टाकूया,
जिरा
जरासा टाकू
जिरा आणि ह्या काय राई.
थोडीशी राई,
आणि ह्या कधी आता कढीपत्तो. वा.
हळद.
त्याच्यानंतर हळद.
हळद करपतली, काळी होतली.
हा बरोबर.
कढीपत्तो आधी भाजान त्याचो वास नाही सोडू,
ओके. आता हळद.
कारण ती पण काळी होतली हळद, म्हणून आता टाकते.
हम्म.
उकडू काय हे परत?
होय. चाली
आता आपले गरे भाजी मस्तपैकी ढवळून झाल्यावरती मीठ,
चवीसाठी एवढं.
चवीपुरता मीठ,
आता पाणी टाकूया. हॅलो
आणि त्याच्यानंतर पाणी शिजासाठी एवढाच लेवलला, जास्त नाही टाकायचा.
बस. जास्त झालं अशा
ओके.
जास्त टाकलं तर ह्या होतं खिरकट साधारण होईल तरी.
हम्म, बरोबर.
आणि ह्या लेवलला ना
मला एक क्वेश्चन आहे.
काय
आता आई बोलले जास्त पाणी झाल्यावर ह्या होताला, आणि तुम्ही काय बोललात तुम्ही काय बोललात बरोबर बरोबर म्हणजे तुमका काय समजलं तर आता सांगा.
हम्म. आई सांगता म्हणजे बरोबरच असतला.
पण नाही, पण काय तुम्हाला समजलं?
आई सांगता म्हणजे बरोबरच असतला.
हा, पण तुम्हाला काय समजलं? हा, काय समजलं आता ते सांगा, सांगा मला काय समजलं?
माका समजला,
हा, मग बरोबर बोलला ते काय समजलं ते सांगा.
समजलं माका. बरोबर. हा, जास्त पाणी टाकला काय शिजतली, खीर होतली, खीर होतली.
मग शिजायचीच असता भाजी ती. कोण बोलला?
आई बोलता
खीरच ती भाजी खीरच करूची असता.
तू गप
उकाडतली घरे उकाडतली वापी.
होय ना गे, माझा बरोबर आखी नाही, बरोबर आखी नाही माझा.
ह्या झाकण झाकण दे. होय होय, तुझ्या बरोबर सगळा बरोबर.
हां बरोबर.
आई बोलली तुला सगळं बरोबर.
<laughs>
परत एकदा ढवळून घेऊया व्यवस्थित. परत शिजत येतली आता शिजत आता काय
हम्म. तर मध्ये मध्ये ढवळायची.
खालसून ते लागत ना आगो.
हां बरोबर.
वाफेरच जास्त करून शिजवायची, जास्त पाणी घालायचं नाही.
ओके.
शिजतली वाफेर.
तरी किती मिनटं लागतात भाजी तयार होऊक?
भाजी एक उशीर लागता फणसाची, पटकन होत नाही ते.
हां हां. चला आता बघूया किती वेळ लागतो ते.
व्यवस्थित मेंढा पाहिजे ना, ऐकलं?
हम्म?
व्यवस्थित मेंढा पाहिजे ती.
हां,
नंतर ना शिजत दिली नाही, नंतर शिजत दिली का कमी आगीवर शिजवायची,
पाणी सुकतला मग. हां हां हां, निखारेवर
जास्त आग नाही करायची शिजत दिली.
आग कमी.
हां, आता यावून दे, उकडा दे ना मागे
आता मोठी आग आ. हम्म. आता तयार झाली कायच बघूया, तोपर्यंत शिजान दे.
नंतर मग शि आता या झाकण काढूया.
हम्म. दहा पंधरा मिनटं झाली, आता बघूया किती झाली.
झालं आता, होतच येईल ती आता शिजतच येईल. काय शिजली ना, अशी शिजायचं पाहिजे
हा गे, आता मस्त नरम झाली ना.
म्हणूनच पटकन होत नाही त्याची भाजी.
हम्म.
उशीर होता काय मेंढा होती भाजी, फणसाची भाजी मेंढली काय छान लागते, एकदम गरे बरे नाही.
वा भारी.
आता बघ याच्यात आपण खोबरं टाकून घेऊया.
अच्छा, शेवटला खोबरा. आता खोबरा
जास्त होतं बरं, थोडासा टाकूया.
जास्त थोडासा टाक मग.
बघ झालं बंद एवढ्या गावात किती एक गावात
हम्म. चला मस्तपैकी ढवळून घ्यायचं आता.
फणसाची परतून घ्यायचा सगळा लागून ते
हम्म.
खोबरा बिबरा तिला जास्त खोबरा बरं नाही फणसाची भाजी.
हम्म. वा,
तर आता आपण खोबरं तेल
आता वरून तेल टाकता, खोबरेल तेल
बस वास वास टेस्ट येतं चांगली, वास येतं चांगली भाजी एक
जरासा. ह्यानं काय होता? ओके. हम्म हम्म. वा, रेडी झाली आपली फणसाची भाजी.
मेंढली पण बरी आहे ना,
हा, भारी दिसता.
तशीच भाजी अख्खे घरे बरे नाही.
आता रेडी ना?
आता रेडी झाली. वरतून जराशी ओली कोथंबीर हे टाकून घ्या.
आता काय? अच्छा, कोथिंबीर यार बोलायला.
आता वरतून टाकूचा शिजल्यावर जराशी एका टाकूया एका
ओके, शिजल्यावर टाकायची. मस्त.
वरतून अशी फेकायची जरा
वा, आता झाकून ठेवायचे.
जरा वेळ निकालायला ठेवायचं.
ओके, तर आता आपण थंड झाली ना की खाऊन बघूया कशी झाली आहे ती.
ग गरम खातच मजा असतं खाण्यात.
गरम खाऊ ना. आपली फणसाची भाजी तयार झाली आहे. आता आपण बघूया कशी झाली आहे ती. वाह, गरमागरम.
बघा भाजी मस्त झाली आहे, मस्तपैकी तयार. वास पण मस्त सुटला. माझा उपवास असा, वास भारी आता. कशी आली सांगा जरा खाऊन.
<laughs> थांब,
मी नाही बनवू का, आईने बनवलं नाही.
मीठ लागलं का बघ,
मस्त झाली आहे.
मीठ लागला.
मीठ पण मस्त लागला.
हम्म.
अंदाजान
यावर्षीची पहिली फणसाची भाजी.
हां.
अंदाजान मीठ घातलेले, अंदाज पंचे सगळा.
वाह, आणि गरम गरम आतामुळे भारी लागता.
हम्म, गरम गरम खाऊक ना भारी लागता.
उपासाक गावात होय, आता उपासाक खातात भाजी.
थंड झाली की मजा नाही. एक नंबर.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
तुम्ही कोणी यावर्षी पहिली फणसाची भाजी खालाच की नाही कमेंट्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलो तो पण कमेंट्समध्ये सांगा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.